नमस्कार, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला पंढरीला जाऊ, चला पंढरीला जाऊ, रुक्मादेवीवर पाहू. चला पंढरीला जाऊ, रुक्मादेवीवर पाहू. तुम्ही घ्या रे डोळा सुख, पहा विठोबाचे मुख. तुम्ही घ्या रे डोळा सुख, पहा विठोबाचे मुख. चला पंढरीला जाऊ, रुक्मादेवीवर पाहू. चला पंढरीला जाऊ, रुक्मादेवीवर पाहू. तुम्ही ऐका रे कानी माझ्या विठोबाची गाणी. तुम्ही ऐका रे कानी माझ्या विठोबाची गाणी. चला पंढरीला जाऊ, रुक्मादेवीवर पाहू. चला पंढरीला जाऊ, रुक्मादेवीवर पाहू. मन ते ते धाव घेई, राहू विठोबाच्या पायी. मन ते ते धाव घेई, राहू विठोबाच्या पायी. चला पंढरीला जाऊ, रुक्मादेवीवर पाहू. चला पंढरीला जाऊ, रुक्मादेवीवर पाहू. चला पंढरीला जाऊ, रुक्मादेवीवर पाहू, रुक्मादेवीवर पाहू. बोला कुंडली गवरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. हरे राम हरे हरे.